नाव सांग बाळा तुझं.
रवी अशोक पवार.
पुन्हा एकदा सांग.
रवी अशोक पवार.
बर, शाळेत कितीला आहेस तू?
11वीला.
वय किती तुझं?
17.
खरं किती?
17.
दहावी किती साली झाली? दहावी किती साली झाली?
87.
दहावी किती साली झाली?
काय?
दहावी, दहावी.
2024.
बरं, आधार कार्ड कुठे आहे तुझं?
रूमवर.
तुझा मोबाईल नंबर सांग घरच्यांचा, आईचा, वडिलांचा, लागणारा सांगा, सांग.
8007538932.
परत एकदा सांग.
8007538932.
हं. गाव कोणतं?
जळगाव खानदेश.
जळगाव. हे पहा, हा 14 वर्षाचा विद्यार्थी असू शकतो, हा मुलगा असू शकतो 14 वर्षाचा. याचं वय पहा. हा जरी सांगत असेल, कायदेशीरदृष्ट्या ह्याचा जो याला आणलेला व्यक्ती आहे तो बोल बच्चन आहे, तेव्हा ह्यांनी सांगितलेला असू शकतं याला हे सांग, परंतु हा अल्पवयीन आहे हे मात्र 101% निदर्शनास येऊ शकतं. अशा अल्पवयीन मुलांचा वापर करणं हा कायदेशीरदृष्ट्या खूप गंभीर गुन्हा आहे.